नमस्कार, मी रेणू, रेणू Blouse design या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्लाऊजची पाठीमागील गळ्याची डिझाईन. तर खूप सुंदर साध्या सोप्या पद्धतीने इथं मी डिझाईन दाखवलेली आहे. तर इथं काठ आणि साडीतील थोडंसं कापड वापरून मी खूप सुंदर अशी डिझाईन बनवलेली आहे. तरी हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलवर जर नवीन असणार, चॅनलला पहिल्यांदाच तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर इथं बघा, साडीतील कापड आहे निळ्या कलरचा आणि गुलाबी कलरचा ब्लाऊज आहे. तर खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे निळ्या कलर आणि गुलाबी कलर. तर इथं पूर्ण मेजरमेंट दाखवणार आहे. तर इथं बघा, पूर्ण उंची आहे 13.5 इंच शिवून तयार होते, 12.5 इंच, 1 इंच मी शिलाई मार्जिन घेतलेला आहे. रुंदी आहे 10.5 इंच, 8.5 इंच मी घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग 34 छाती आहे, तर छातीचा चौथा भाग घेऊन 2 इंच शिलाई मार्जिन घेऊन एकूण 10.5 इंचाची रुंदी घेतलेली आहे. शोल्डर 5.25 इंच घेतलेला आहे, मुंडा 5.5 इंच घेतलेला आहे आणि इथं 1.25 इंचावरती हा राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. आणि इथं गळ्याची रुंदी घेतलेली आहे 2.25 इंच आणि गळ्याची उंची घेतलेली आहे 9.5 इंच आणि अर्धा इंच मी शिलाई मार्जिन घेऊन एकूण 9.5 इंचाची मी इथं लांबी घेतलेली आहे. ह्याप्रमाणे बघा चौकोनी बॉक्स मी मार्किंग करून घेतलेला आहे आणि थोडंसं एक्स्ट्राचा डीप करण्यासाठी इथं 0.75 इंचाने मी एक्स्ट्राचं वाढवून घेतलेलं आहे खालून गळा रुंदी आणि ह्याप्रमाणे पानगळ्याचा आकार देऊन मी कटिंग करून घेत आहे. तर इथं अस्तरचा गळा आपण कटिंग करून घेतलेला आहे. तर आता मेन कपड्यासुद्धा ह्याचप्रमाणे गळा हा कटिंग करून घ्यायचा आहे. तर पुन्हा आपण फोल्ड करून घ्यायचा आहे दोन्ही भाग व म्हणजे मेन कपडासुद्धा आणि अस्तरचा आपण ह्याप्रमाणे ठेवून द्यायचा आहे आणि पिना व्यवस्थित लावून घेऊन आपण पुन्हा मेन कपड्यासुद्धा गळा अस्तरच्या लेवलनंच कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथं दोन्ही बघा अस्तरचा आणि मेन कपड्याचा गळा हा आपला कटिंग करून झालेला आहे इथं पानगळ्याचा आकार देऊन. आणि आता काट घ्यायचा आहे. तर आता बघा डिझाईन करण्यासाठी आपण इथं कॅनव्हास पेपर यूज करणार आहे. तर इथं फोल्ड करून आपण कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. तर इथं ब्लाऊज आपला आहे तितकाच आपण कॅनव्हास पेपर उंचीला घ्यायचा आहे आणि ह्याप्रमाणे ठेवून बघा व्यवस्थितपणे पानगळ्याचा शेप आपण इथं मार्किंग करून घ्यायचा आहे कॅनव्हास पेपरवरती. तर ह्याप्रमाणे बघा मार्किंग करून घेतल्यानंतर आपण पिना ह्या कॅनव्हास पेपरला जोडून घेणार आहे आणि कॅनव्हास पेपरला थोडंसं कडेने बघा वाढवून घ्यायचा आहे. पानगळ्याचा आकार हा आपण वरून थोडासा बघा कमी घ्यायचा आहे आणि खालून थोडा थोडा वाढवत आपण ह्याप्रमाणे गळ्याचा आकार देऊन दिलेला आहे.
आहे. ह्याप्रमाणे पान गळ्याला आपण असं हा मार्किंग करून घेऊन कॅनव्हास पेपर आपण कटिंग करून घ्यायचा आहे. कडेने आधी कटिंग करून घ्यायचं आहे. जसं आपण एक्स्ट्राचं वाढवून घेतलेलं आहे मार्किंग, तिथून आपण आधी कटिंग करून घ्यायचं आहे कॅनव्हास पेपर आणि नंतर आपण मधल्या भागाचा गळ्याचं कटिंग करणार आहे. तर इथं कॅनव्हास पेपरचा आपला पॅच बघा कटिंग करून झालेला आहे. इथं बघू शकता ह्याप्रमाणे पानगळ्याचा आकार मी देऊन कटिंग करून घेतलेला आहे. तर आता काठाचा भाग घ्यायचा आहे. तर इथं काठ बघा आपल्याला उंचीला जितकं कॅनव्हास पेपर आपण कटिंग करून घेतलेला आहे त्याच उंचीनं आपण इथं काठ पण घेणार आहे. तर इथं ठेवून बघायचं आहे, जितकी उंची लागते तितकाच आपण काठ यूज करणार आहे, कारण राहिलेला एक्स्ट्राचा काठ आपण हा नंतर लटकन बघा करण्यासाठी वापरणार आहे. तर इथं डबल फोल्ड करून घेतलेला आहे काठ बघा ह्याप्रमाणे. तर इथं आता काठ बघा आपले कटिंग करून झालेलं आहे. तर आपण इथं दोन्ही भाग एकावरती एक ठेवून बघा असे ह्याप्रमाणे जोडून घ्यायचे आहेत कडेने. इथं जोडून झाल्यानंतर राहिलेलं एक्स्ट्राचं कापड आपण कटिंग करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एक वरून दाबटीप देऊन घ्यायची आहे काठावरून. तर इथं काठावरून दाबटीप देऊन झाल्यानंतर आपण बघू शकता ह्याप्रमाणे आपला काठ तयार झालेला आहे. तर इथं डिझाईन करण्यासाठी आपला काठ जोडून घेतलेला आहे. तर आता इथं कॅनव्हास पेपर आपण इस्त्रीनं प्रेस करून घ्यायचा आहे. तर इथं इस्त्रीनं प्रेस करून घेतल्यानंतर बघा ह्याप्रमाणे पुन्हा एक शिलाई देऊन घ्यायची आहे गळ्याच्या बाजूने, कारण इस्त्रीनं प्रेस केलेलं सुटू शकतं, त्यासाठी इथं एक शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि कडेने राहिलेला एक्स्ट्राचा कापड आपण कटिंग करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, ह्या आधी मी खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत रेणू Blouse design या चॅनलवरती, ते तुम्ही जाऊन चेक करू शकता आणि ह्याप्रमाणे तुम्ही पण शिवू शकता. आणि ह्या व्हिडिओतील थोडंफार काहीही आवडलं तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथं पूर्णपणे आपला साईडनं राहिलेलं एक्स्ट्राचं कापड इथं कटिंग करून झालेलं आहे ह्याप्रमाणे. आता मधला पण आपण भाग कटिंग करून घ्यायचा आहे गळ्याचा. तर इथं मधला सुद्धा भाग आपण गळ्याचा कटिंग करून घेतलेला आहे. इथं ह्याप्रमाणे आपला पॅच बघा तयार झालेला आहे. तर साईडनं बघा प्लेन राहिलेला आहे, तिथं आपण इथं मधला भाग जो कटिंग केलेला आहे तोच आपण इथं जोडून घ्यायचा आहे. शिलाई बघा आपली काढून घ्यायची आहे आणि ह्याप्रमाणे काटा आपला थोडासा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूने पुन्हा एक जोडून घ्यायचा आहे काठा.
तर इथं ह्याप्रमाणे ठेवायचं आहे आणि काठ हा पूर्णपणे पॅचला आपला जोडून घेणार आहे. तर बघा इथं काठ खूप कमी असतो, छोटासा असतो, त्यामुळे पॅच आपला रुंदीला जास्त असतो, त्यामुळे काठ बसत नाही. त्यासाठी इथं ह्याप्रमाणे मी सांगितलेलं आहे. तर इथं एका बाजूने बघा काठ आपला जोडून झालेला आहे. त्याचप्रमाणे आता दुसऱ्या बाजूला सुद्धा काठ आपण हा जोडून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओतील थोडंफार काहीही आवडलं तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असणार अजून पण चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं काठ आपला हा जोडून झालेला आहे. तर आता राहिलेला एक्स्ट्राचं कडेने आपण पॅचच्या बाजूने कटिंग करून घ्यायचा आहे काठ हा राहिलेला. तर इथं आपला पॅच तयार झालेला आहे. तर बघू शकता याप्रमाणे खूप सुंदर असा पॅच तयार झालेला आहे. तर आता इथं कडेने सुद्धा आपण इथं एक शिलाई देऊन घेऊयात, कारण प्रेस केलेलं इथं सुटणार नाही, यासाठी इथं पुन्हा एक शिलाई देऊन घेतलेली आहे. तर इथं शिलाई देऊन झालेली आहे कडेने सुद्धा. तर आता मेन कपडा घ्यायचा आहे आणि अस्तर पण घ्यायचा आहे. तर आधी अस्तर आणि मेन कपडा आपण गळ्याच्या बाजूने जोडून घ्यायचा आहे. तर इथं सरळ बाजूवरतीच अस्तर ठेवायचं आहे, सरळ बाजू आत आहे आणि वरती उलट बाजू आहे, त्यावरतीच अस्तर आपण ठेवून द्यायचं आहे आणि 1.25 इंच शिलाई मार्जिन ठेवून आपण गळ्याच्या बाजूने शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इथं अस्तर आणि मेन कपडा आपला गळ्याच्या बाजूने शिलाई देऊन झालेला आहे. तर आता इथं कडेने सुद्धा आपण पूर्णपणे शिलाई देऊन घ्यायची आहे. अस्तर आणि मेन कपडा पूर्णपणे आपण जोडून घेऊन शिलाई देऊन घेणार आहे. तर इथं पूर्णपणे शिलाई देऊन झालेली आहे आणि राहिलेलं एक्स्ट्राचं कापड आपण इथं कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथं पूर्णपणे राहिलेलं एक्स्ट्राचं कापड आपण कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता वरून आपण पॅच आपला जोडून बघा ह्याप्रमाणे शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथं बघा गळ्याच्या बाजूने शिलाई देऊन घेतलेली आहे आणि कडेने पण आपण पॅचच्या कडेने शिलाई देऊन घ्यायची आहे पुन्हा.
तर इथं मेन कपड्याला बघा पॅच आपला जोडून झालेला आहे. तर आता इथं साडीतील कापड मी घेतलेला आहे. तर हा काठ बघा कडेने कटिंग करून घ्यायचा आहे आणि इथं आता एक पट्टी आपण पूर्णपणे जितकी साडी असते तितकी आपण पट्टी पूर्ण लांबीला कटिंग करून घ्यायची आहे. तर 1.25 इंचाने ही पट्टी कटिंग करून घेतलेली आहे किंवा 1.5 इंचसुद्धा घेऊ शकता तुम्ही. तर इथं बघा ह्याप्रमाणे गळ्याला येते की नाही बघायची आहे. तर कमी पडत असेल तर पुन्हा आपण कटिंग करून घ्यायची आहे पट्टी आणि इथं एका बाजूने शिलाई देऊन घ्यायची आहे फोल्ड करून. तर एका बाजूने फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायची आहे पट्टी आणि एका बाजूने आपण इथं जोडून घ्यायची आहे. तर जास्त असेल पट्टी तर एका बाजूने थोडीशी कटिंग करून घ्यायची, मगच आपण जोडून घ्यायची आहे. तर इथे ह्याप्रमाणे एका बाजूने फोल्ड करून शिलाई देऊन झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने आपण इथं पट्टी ही पूर्णपणे गळ्याला जोडून घ्यायची आहे, कारण इथं पायपिंग करून घेणार आहे मी पूर्ण गळ्याला. तर मैत्रिणींनो गळपट्टी बघा गळ्याला लावण्यासाठी इथं डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे आधी, तो जाऊन तुम्ही चेक करू शकता किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईन, ते तुम्ही जाऊन बघून तुम्ही त्याप्रमाणे पायपिंग किंवा गोट लावून घेऊ शकता गळ्याला. तर इथं गळ्याला पट्टी आपली जोडून झालेली आहे. तर आता इथं छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत पूर्ण गळ्याला आणि बघा बरोबर खाली पानगळ्याच्या शेपला सुद्धा कॉर्नरला कट देऊन घ्यायचा आहे व्यवस्थितपणे. तर इथं पूर्ण गळ्याला आपले कट देऊन झाल्यानंतर पुन्हा असं पायपिंग आपण इथं गळ्याला करून घेणार आहे. तर पायपिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल ह्या चॅनलवरती तर तो मी अपलोड केलेला आहे, ते तुम्ही जाऊन चॅनलवरती चेक करू शकता किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईन, ते तुम्ही जाऊन बघू शकता. त्याप्रमाणे तुम्ही पायपिंग केला तर तुम्हाला खूप इझी जाईल. तर ह्याप्रमाणे पूर्ण गळ्याला मी पायपिंग करून घेतलेली आहे, इथं बघू शकता ह्याप्रमाणे. तर आता इथं लेस जोडून घेणार आहे मी कडेने. तुम्ही कोणतीही मॅचिंग तुम्हाला लावायची असेल ती तुम्ही लावू शकता. इथं ह्याप्रमाणे मी गोल्डन कलरची लेस लावत आहे.
तर इथं पूर्ण पॅचला पण लेस जोडून झालेली आहे. तर आता इथं लेसच्या दुसऱ्या बाजूने सुद्धा शिलाई देऊन घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओतील थोडंफार काही आवडलं तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असणार, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं दोन्ही बाजूने लेसच्या शिलाई देऊन झालेली आहे. तर इथं पॅच आपला पूर्णपणे जोडून झालेला आहे. तर आता इथं टक्स देऊन घेऊयात कमरेच्या भागाला. तर उलट बाजूने इथं दोन कमरेच्या भागाला टक्स देऊन घ्यायचे आहेत. तर इथं दोन्ही टक्स आपले शिलाई देऊन झालेले आहेत. तर आता काय करायचं आहे, कमरपट्टी जोडून घेणार आहे. तर ह्या पट्ट्या बघा छोट्या छोट्या मी जोडून घेतलेल्या आहेत आणि एका बाजूने फोल्ड करून पाव इंचाने शिलाई देऊन घ्यायची आहे याप्रमाणे, आणि फोल्ड केलेले दुसऱ्या बाजूने आपण इथं कमरेला जोडून घ्यायची आहे. तर पाव इंचाने शिलाई मार्जिन ठेवून आपण कमरेच्या भागाला पट्टी ही पूर्णपणे जोडून घ्यायची आहे. तर इथं पट्टी जोडून झाल्यानंतर पुन्हा दाबटीप देऊन घ्यायची वरून एक, आणि पुन्हा आतल्या बाजूने फोल्ड करून पट्टी ही एक 5 नंबरची शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथं ही पूर्णपणे आपली डिझाईन तयार झालेली आहे. तर इथं डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर नॉट मी जोडून घेणार आहे. तर इथं जोडल्यानंतर ह्याप्रमाणे डिझाईन दिसत आहे. तर आजची ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.